36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. येवला तालुक्यातील पूर्व भागातील गोंडगाव, सुरेगाव तसेच तळवाडे या परिसरात बिबट्यानं काही शेतकऱ्यांना दर्शन दिल्यानंतर रामदास खंडेराव भागवत, राहणार गोंडगाव, गट नंबर 189 मधील शेतामध्ये बिबट्यानं एक हरण आणि एका कुत्र्याचा हल्ला करून जीव घेतला असून या घटनेमुळे परिसरातील शेतकरी मोठ्या प्रमाणावर धास्तावलेले होते. या घटनेची माहिती वनविभागाला मिळताच वनविभागाकडून दखल घेत गोंडगाव तळवाडे रस्त्यालगत रामदास खंडेराव भागवत गट नंबर 189मध्ये तात्काळ सदर बिबट्यास जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आलाय. यावेळी वन अधिकारी श्री नागापुरे, प्रमोद भागवत, रामदास भागवत, अप्पासाहेब भागवत, संभाजी भागवत, सोमनाथ भागवत, रमेश भागवत आदी ग्रामस्थ उपस्थित होते.
शिवारामध्ये आमचे बंधू रामदास खंडेराव भागवत यांच्या शेतात गेल्या 2 दिवसापासून बिबट्याचा वावर इथे आढळला. त्यात 2 दिवसापूर्वी एक हरणाची शिकार केली होती आणि काल सकाळी कुत्र्याची शिकार केली होती. मग त्या संदर्भात वन विभागाचे अधिकारी आपले नागपुरे साहेब यांना संपर्क साधला तर तात्काळ त्यांनी इथं पिंजऱ्याची व्यवस्था करून दिलेली आहे आज. आणि झाला असं तर साहेब, इथं मका कापणीचं काम चालू होतं, लेबर कोणी इथं दम धरीना, म्हणजे सगळे घाबरून गेले होते. त्यामुळं म्हटलं हा भीतीचं वातावरण झालं, त्या हिशोबाने तुम्ही पिंजरा आज आम्हाला उपलब्ध करून दिला, त्याबद्दल तुमचे गावच्या ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
आज दिनांक 27 ऑगस्ट 2025, गट नंबर गवंडगाव शिवारामध्ये गट नंबर 189 1 रामदास खंडेराव भागवत यांच्या शेतामध्ये काल हरिण खाल्लेलं आहे आणि आज कुत्रा खाल्लेलं आहे. तरी आम्ही 4 दिवसापूर्वी आम्ही तक्रार दिली होती, न्यूजला दिलं होतं, त्याची दखल काय शासन काय कोणी घेईना. इथं लेबर काय दम धरीना. आणि तिथं शेतामध्ये आज सुरुवात करताना कुट्टी मशीन चालू आहे, मका सोडणी चालू आहे. शेतामध्ये सकाळी फटाकडे वाजवून आणि मग कामाला सुरुवात केली, तर तेवढं शासनाने दखल घ्यावी एवढी विनंती करतो. बाकी दुसरं काय.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.